ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी येथील गणेश मंदिराचा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात संपन्न. निपाणी येथील जामदार प्लॉट येथील श्री गणेश मंदिरचा सहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्ताने भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
बुधवारी पहाटे महेश यर्नाळकर, बापू सावंत यांच्या पौराहित्याखाली मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश मूर्तीस अभिषेक व पूजाविधी पार पडला. सकाळपासून मंदिर परिसरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. असंख्य मान्यवरांनी मंदिरास भेट देऊन दर्शन घेतले. महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. यावेळी श्री सिद्धिविनायक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेतलं. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, युवा वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.